हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची हिरवी भाजी. तर सध्या थंडीचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी आलेली असते. तर भाजी मी विकत घेतलेली आहे, शेतामधनं आणलेली नाही आहे. तर शेतामधली जर भाजी असेल तर चांगली कवळी कवळी पण असते आणि तिला धुवायची पण गरज नसते. तर बघू शकता मी साफ करून घेतले, त्याचे मोठे मोठे जे पत्ते आहेत ते दांड्या ते काढून घेतल्यात आणि पत्ते तेवढे ठेवलेत आणि पाण्यानं स्वच्छ धुवून घेत आहे. जर शेतामधली काढलेली असेल तर अजिबात धुवायची नाही, मस्त आंबट आंबट भाजी छान लागते. तर मी विकत घेतलेली आहे म्हणून धुवून घेत आहे. तर भाजी स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक स्वच्छ करून घ्यायची, एखाद्या वेळेस आळ्या पण असतात तर व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. आता त्याचा मसाला काढूया. तर हिरवी मिरची घेतली आहे, त्यानंतर लसण आणि थोडीशी कोथिंबीर. तर खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मी शेंगदाणे टाकत आहे, तर शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि ते पण थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचेत आपल्याला. बरेच जण शेंगदाणे नाही टाकत, पण टाकल्याच्या नंतर पण छान होते भाजी, नाही टाकले तरी चालेल. तर बघू शकताय मसाला तर करून झालेला आहे. आता फोडणी करूया भाजीला. या भाजीला तेल पण खूप कमी लागतं आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसंग एकदमच भारी लागते ही भाजी. तर तेल घेत आहे, तेल गरम झालं की एक कांदा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडासा हलकासा ब्राऊन झालेला आहे बघा. आणि आता वाटलेला आपण सारण टाकायचं आहे आणि चांगली तिखट भाजी बनवायची ही. हिरव्या भाज्या छान लागतात तिखट. मसाला चांगला परतून झाला आहे. आता त्यामध्ये टाकायची आपल्याला भाजी आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. कवळी कवळी भाजी अजून तर लगेच होते, बघू शकता. थोडंसं पाणी टाकूया आपण. खलबत्त्यामध्ये थोडीशी मिरची राहिलेली होती ती पाणी टाकून थोडीशी पुसून घेतली आहे मी. आता थोडासा गॅस फुल करूया, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मेथीच्या भाजीसारखाच वेळ लागतो त्याला शिजायला, जास्त वेळ लागत नाही. आणि आपण धुतल्यामुळे याच्यात आंबटपणा जो आहे तो कमी होतो, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकत आहे, म्हणजे अशी थोडीशी आंबट आंबट ही भाजी छान लागते. तर लिंबू टाकून घेतलेला आहे.
आता भाजी शिजली की मस्त गरम गरम बाजरीची किंवा ज्वारीची भाकर घ्या आणि त्याच्यासोबत गरम गरम हरभऱ्याची भाजी खायला घ्या. आणि तुम्ही ह्या भाजीला काय म्हणता आणि तुमच्याकडे ही भाजी खातात का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकताय तुम्ही, पाणी थोडंसं आहे तर गॅस फुल करून आटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे, एकदम सुकी झाली आहे बघा मस्त. गॅस बंद केला आहे. आता गरमागरम बाजरीची भाकर केलेली आहे. तर बाजरीच्या भाकरीसोबत मी हरभऱ्याची भाजी खायला घेतलेली आहे. तर खूपच भारी आणि खूपच छान अशी भाजी पण झालेली आहे आणि भाकर पण झालेली आहे. तुम्ही पण लगेच बनवायला घ्या आणि गरमागरम भाकर आणि भाजी खायला घ्या. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.